नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खास त्या मुलींसाठी आहे ज्यांचं 800 मीटर आणि 100 मीटरचं टायमिंग कव्हर होत नाही. तर त्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत A to Z आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आणि वीकली वर्कआउटसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे, तो तुम्ही फॉलो करा. जर त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर जास्त वेळ न घेता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर मग. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रनिंगच्या आधी काय खाल्लं पाहिजे. रनिंगच्या आधी मी 5 गोष्टी सांगेल, त्याच्यापैकी एकच गोष्टी कोणती तुम्हाला खायची आहे. त्यामध्ये अक्रोड, बदाम, परत खजूर, ब्लॅक कॉफी किंवा बनाना या गोष्टी तुम्ही खायच्या आहेत वर्कआउटच्या आधी 40 मिनिटं. यातली कोणती एक गोष्ट तुम्ही खा आणि वर्कआउटला जा. त्याच्यानंतर वर्कआउटच्या आधी तुम्ही काय केलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वर्कआउटच्या आधी बॉडी वॉर्म केली पाहिजे. बॉडी वॉर्म केल्यामुळे
आपल्याला इंजुरी होणे टाळते, म्हणजे आपल्याला कोणत्या प्रकारची इंजुरी होत नाही. त्यामुळे आपल्याला वॉर्मअप हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, वॉर्मअप हा केलाच पाहिजे. तर मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगतो आता. सोमवारी तुम्हाला कोणता वर्कआउट करायचा आहे? तर मित्रांनो, सोमवारी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा ग्राउंडवर गेल्यावरती 15 मिनटं, 10 ते 15 मिनटं तुम्हाला वॉर्मअप रन करायचं आहे. त्याच्यानंतर 10 मिनटं वॉर्मअप करायचं आहे आणि मग 4-5 ABC drills करायचे आहेत. त्यामध्ये तुम्हाला पॉवर स्किप करायचे आहे किंवा हायनी, त्यानंतर बट किक, त्यानंतर एक स्लाइड मारायची आहे आणि मग पेस रनला सुरुवात करायची आहे. पेस रन म्हणजे तुम्हाला नेमकं काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला 3 किलोमीटर पेस रन करायचं आहे. त्यामध्ये पर किलोमीटर तुमचं टायमिंग 4:40 ते 4:50 या दरम्यान तुम्ही करा. फर्स्ट वीकमध्ये तुम्ही जाणून घ्या तुमची स्ट्रेंथ काय आहे, त्याच्यानंतर तुम्ही त्याची सरासरी काढा. जर तुमचं 3 किलोमीटरचं टायमिंग अंदाजे किती येत असेल तर बघा, त्याची सरासरी ती काढा. मिनिमम 4:40 ते 4:50 न ट्राय करा पर किलोमीटर. 1 किलोमीटरचं टायमिंग आहे 4:40 ते 4:50 या दरम्यान तुम्ही ट्राय करा आणि वर्कआउट करा. त्यानंतर 3 किलोमीटरचा सोमवारचा वर्कआउट झाल्यानंतर तुम्ही वर्कआउट झाल्यानंतर स्ट्रेचिंग करा, प्रॉपर स्ट्रेच करा, कारण दुसऱ्या दिवशीचा वर्कआउट चांगला व्हायचा असेल तर आदल्या दिवशी स्ट्रेचिंग केलं पाहिजे. त्यामुळे आपल्याला रिलॅक्स फील होतं, ज्या शिरा ताणलेल्या आहेत त्या रिलॅक्स होतात, त्यामुळे नेक्स्ट डेला वर्कआउट चांगला होतो. त्यामुळे स्ट्रेचिंग प्रॉपर करा. त्यानंतर तुम्हाला सोमवारी वर्कआउट करायचं आहे 25 ते 30 मिनिटं नॉर्मल रन. जे आपण रोड रन करतो, लॉंग रनला जातो, त्या टायमाला आपण जे स्पेस लावतो, म्हणजे जी स्टेप आपली लावलेली असते तशी नॉर्मल तुम्ही स्टेप लावा आणि तो वर्कआउट फॉलो करा. मंगळवारचा एवढं काही नाही, पहिल्यांदा 10 मिनिटं वॉर्मअप, त्याच्यानंतर आहे 25 ते 30 मिनिटं तुम्हाला रनिंग करायचे आहे नॉर्मल, त्यानंतर स्ट्रेचिंग करायचे आहे, समाप्त. त्याच्यानंतर आहे बुधवार. बुधवारी तुम्हाला 400 मीटरच्या स्प्रिंट मारायच्या आहेत. सेम पेस रनच्या आधी तुम्ही ज्या वॉर्मअप एक्सरसाइज केलेल्या त्याच करायच्या आहेत. 10 ते 15 मिनिटं वॉर्मअप रन, त्याच्यानंतर 10 मिनिटं वॉर्मअप करायचं आहे, 4-5 ABC drills, त्यानंतर एक स्लाइड मारायची आहे आणि मग 400 मीटरला तुम्ही सुरुवात करायची आहे. 400 मीटरचं टायमिंग आता 400 मीटरची गोष्ट कशी आहे तुम्हाला सांगतो. 400 मीटरच्या तुम्हाला मिनिमम 10, आता सुरुवात आहे तुमची 3 ते 4 मारा, पण तुम्हाला 10 पर्यंत जायचं आहे. तुमचं टार्गेट आहे माझ्याकडून 10 स्प्रिंट मारल्या गेल्या पाहिजेत, एवढी स्ट्रेंथ माझी वाढली पाहिजे. तर तुम्हाला सुरुवातीचं जर तुमचं टायमिंग आहे 1:30 किंवा 1:35, 1:40 बसत असेल, तुम्हाला 4 ते 5 रेपिटेशन जात आहेत फर्स्ट वीकमध्ये, तर तुम्ही प्रत्येक वीकमध्ये टार्गेट ठेवायचा. आज ह्या वीकमध्ये जर तुम्ही 4 रेपिटेशन मारला असेल तर पुढच्या वीकमध्ये 5-6 मारण्याचा असा प्रयत्न करायचा आहे. यामुळे तुमचं टायमिंग कव्हर होणार आहे. त्याच्यानंतर 10 स्प्रिंट तुम्ही ज्याला मारायला लागेल, म्हणजे जेवढी तुमची स्ट्रेंथ वाढेल तेवढी, त्याच्यानंतर तुम्हाला जो तुमचा टायमिंग आहे 1:30 तुम्ही जर 10 मारायला लागत असाल तर 1:25 10 मारायचा प्रयत्न करायचा आहे. त्याच्यानंतर हळूहळू ज्या स्प्रिंट आहेत त्या कमी करायच्या आहेत. 10च्या जागी 8 मारायच्या आहेत, पण 1:20 मारायचा प्रयत्न करायचा, 1:15, असं तुम्ही हळूहळू टायमिंग कव्हर करत यायचं आहे. असा तुम्हाला वर्कआउट करायचा आहे 400 मीटरचा. त्याच्यानंतर प्रॉपर स्ट्रेचिंग करायचं आहे आणि जेवढा त्रास सहन करता येईल तेवढा त्रास सहन करायचा आहे. आणि वर्कआउट करण्याच्या आधी माइंडमध्ये एक फिक्स करायचा आहे, जर तुम्ही आज 4 रेपिटेशन मारणार असाल तर 4 स्प्रिंट मारल्याशिवाय तुम्हाला थांबायचं नाही. किती पण काही होऊ देत, पाय दुखतात, हे दुखते, सगळं ती कारणं असतात. त्यामुळे ही एक गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आपलं टार्गेट महत्त्वाचं असतं. Target complete, daily workout complete केला तर तुमचा टायमिंग 100% कव्हर होणार आणि ही आपली गॅरंटी आहे. त्याच्यानंतर आहे गुरुवार. गुरुवारचा वर्कआउट मी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा ग्राउंडवर आल्यावर 10 मिनिटं वॉर्मअप करायचा, वॉर्मअप रनिंग करायची, त्याच्यानंतर वॉर्मअप करायचा आणि प्रॉपर ABC exercise करायच्या. ABC exercise केल्यामुळे काय होतं की आपली स्पीड खोलते, स्पीड वाढण्यात मदत होते, आपला जो फॉर्म असतो ना रनिंगचा तो सुधारतो. त्यामुळे ABC exercise skip करू नका, हे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे जर तुम्हाला ABC exercise हेच काय माहीत नसेल तर चॅनलवरती प्लेलिस्टमध्ये एक व्हिडिओ आहे ABC एक्सरसाइजवर, त्या एक्सरसाइज करायच्या आहेत. तुम्हाला 20 मीटरपर्यंत एक्सरसाइज करायचे आहे, त्याच्या पुढे 5-10 मीटर तुम्हाला रनिंग करायचे आहे. ते तुम्हाला समजेलच व्हिडिओ बघितल्यावर. हा आहे गुरुवारचा वर्कआउट. त्याच्यानंतर स्ट्रेचिंग वगैरे करा. त्या दिवशी तुम्ही लेग एक्सरसाइज करू शकता. जिम वगैरे करत असाल तर ज्या दिवशी ABC exercise करणार त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही लेग पॉवर एक्सरसाइज करू शकता. या गोष्टी तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर शुक्रवारी तुम्हाला 100 मीटरचा प्रॉपर वर्कआउट करायचा आहे. 100 मीटर जर तुम्ही स्पाईक वगैरे वापरत असाल तर चांगली गोष्ट आहे. स्पाईक वापरल्यामुळे आपली स्टेप सुधारते, 100 मीटरची 100% सुधारते, स्टार्टअप वगैरे चांगला होतो, सवय होते.
ठीक आहे, या गोष्टी तुम्ही फॉलो, स्पाईक असेल तर यूज करा, नाहीतर मग काय आपले शूज आहेत त्याच्यावरतीच यूज करा तुम्ही. तर मी तुम्हाला 100 मीटरचं कसं आहे तुम्हाला सांगतो. जर तुमचा स्टार्टअप होत नसेल तर 30 मीटर, 40 मीटर आणि 50 मीटर या स्प्रिंट मारणं गरजेचं आहे. आणि जर तुमचा एंड होत नसेल चांगला तर तुम्हाला 150 मीटर, 120 मीटर आणि 90 मीटरच्या स्प्रिंटा मारायच्या आहेत. आणि तुम्हाला तुमचं 100च वीक आहे आता, तर तुम्ही सुरुवात करते वेळी करा 150 मीटर, 120 मीटर आणि 90 मीटर सुरुवात करा. त्याच्यानंतर तुम्ही बघा स्वतःला तुम्ही अनालाइज करा आणि मग बघा तुमचं स्टार्टअप होत नाहीये की एंड होत नाही माझा चांगला. मित्राला विचारायला लावा, व्हिडिओ बनवा, व्हिडिओ मार्फत तुम्हाला समजेल माझा स्टार्टअप होत नाहीये, मी उठत नाहीये चांगला, बॉडी उठत नाहीये माझी, तुम्हाला समजेल. याच्यानुसार तुम्ही वर्कआउट करा. त्यानंतर तुम्हाला सेम करायचं आहे, 100 मीटरच्या दिवशी 10 मिनटं यायचं, 10 मिनटं वॉर्मअप रन करायचं आहे, त्याच्यानंतर वॉर्मअप करायचं आहे, मग ABC exercise करून सेम तुम्हाला या एक्सरसाइज फॉलो करायचे आहेत आणि करायचं आहे. त्याच्यानंतर आहे शनिवार. शनिवारी तुम्हाला फक्त रोड रन करायचं आहे, 35 ते 40 मिनटं रोड रन करायचं आहे, बाकी काही नाही. पेस तुमच्या हिशोबाने लावायचा आहे, तुम्हाला जसं जमेल, पण 35 ते 40 मिनटं वर्कआउट पूर्ण व्हायला पाहिजेत. हा रोड रन तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर मग आपला आला रविवार. रविवारी तुम्हाला रेस्ट टाकायचा आहे. तुम्ही त्या दिवशी तेल मालिश वगैरे काय वीकमधनं एकदा करायची नाही, 15 दिवसातनं महिन्यातनं एकदा तेल मालिश करा पायांची. फक्त रोज तेल वगैरे तुम्ही सिनपेन वगैरे होत असेल तर तुम्ही रोज वगैरे तेल वगैरे लावा पायांना, त्यामुळे तुम्हाला जरा फील चांगलं होईल. त्यामुळे तुम्ही रोज काय वीकली मालिश करू नका, फक्त स्ट्रेचिंग प्रॉपर करा. संडेला योगा वगैरे करत असाल योगा करा. या गोष्टी तुम्ही संडेच्या रेस्टच्या दिवशी घरी करू शकता. हा होता तुमचा वीकली वर्कआउट आणि हा वर्कआउट तुम्हाला 1 महिना करायचा आहे. याच्यानंतर मी पुन्हा एक व्हिडिओ घेऊन येईल. तुम्ही कमेंट करा मला की 1 महिना झाल्यानंतर तुम्ही मला कमेंट करा की दादा नवीन व्हिडिओ दे, मी नवीन व्हिडिओ बनवेल तुमच्यावर. ज्यावेळेला तुमची स्ट्रेंथ वाढलेली असेल त्या स्ट्रेंथच्या हिशोबाने मी तुम्हाला वर्कआउट बनवून देईल. हा होता पूर्ण 800 मीटर आणि 100 मीटरचा वर्कआउट. पोलीस भरती करणाऱ्यांसाठी खास हा वर्कआउट तुम्ही फॉलो करा, 100% तुमचं टायमिंग इन्क्रीज होणार. आणि जर टायमिंग इन्क्रीज झालं तर कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.